आता सर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे आपलं पॉवर श्रेडर आणि मल्चर. हे म्हणजे दोन्ही पण आपण एकच याला म्हणतोय.
बर
जे याचं नाव आहे इथं पॉवर श्रेडर कम मल्चर हे तर दिलेलं आहे.
बर
तर आपण आता हे बघणार आहे याचं कसं काय फंक्शन आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतोय. हे साडेसात फुटाचं आहे, साडेसात फुटा साडेसात फूट दहा फुटापर्यंत आहे, तीन फुटापासून दहा फुटापर्यंत आपल्याला हे अवेलेबल आहे.
साडेसात फूट. हे तुमच्याकडे दहा फुटापर्यंत सुद्धा आहे. बर
तर हे सर जवळपास आता हे याला तुम्हाला लागतं एक पासष्ट एच पीच्या वरचा ट्रॅक्टर, कारण हे साडेसात फूट आहे.
बर
तर आता हे जे याचा ड्राईव्ह आहे ट्रॅक्टरकडनं आपल्याला पाचशे चाळीस आर पी एम मिळतात.
हो
पाचशे चाळीस आर पी एम आपण या गिअरबॉक्सच्या साहाय्याने याला करतो बावीसशे पन्नासमध्ये कन्वर्ट.
बर
तर कन्वर्ट करायसाठी हा गिअरबॉक्स दिलेला आहे, इथं ट्रान्समिशन शाफ्ट आहे, त्यातनं जी पॉवर आहे या याच्यामध्ये येतं आहे.
बर हो
याच्यामध्ये आपण पुल्ली लावलेली आहे.
बर
तर या पुल्लीच्या मदतीने आपण जे पाचशे चाळीसचे आर पी एम आपण बावीसशे पन्नासमध्ये कन्वर्ट करतो.
बर
तर ते कशाच्या माध्यमातून, तर आपण याला आतमध्ये चार बेल्ट दिलेले आहे, आपण व्हिडिओमध्ये बघणारच आहे, चार बेल्ट आपण याला दिलेले आहे. त्याच्या सहाय्याने जो मेन रॉड आहे तो आपण फिरवतो बावीसशे आर पी एमना.
बरोबर.
याच्यानंतर आपण याच्यामध्ये तुम्हाला ह्या ॲडजस्टमेंटसाठी स्किट दिलेले आहेत.
हो,
याच्यामध्ये तुम्ही जमिनीपासून किती लेवलला का कापायचं आहे हे जमिनीला टेकणार नाही आहे, म्हणजे म्हणजे ब्लेड आतमध्ये घुसणार नाही, ह्या स्किडवरच ते टेकतील.
म्हणजे हे जमिनीवर टेकणार नाहीये. बरोबर. ब्लेड ब्लेड टेकणार नाही या हे बरोबर. या
त्याच्यानंतर आपण हा मागणं जो दिलेला आहे हा रॉड दिला आहे, बॅलेन्सिंग रॉड म्हणतो याला.
हा जो रॉड आहे हा गोल आहे आणि वजनदार आहे.
हा बरोबर.
बर, याचा याचा वापर
याचा वापर असा आहे की जो ब्लेड आहे तो आतमध्ये जमिनीत घुसला नाही पाहिजे, तर हा रॉड आहे हा त्याला बॅलन्स करून ठेवतो.
बर
तर त्याच्यासाठी आपण या रॉडचा उपयोग करतो. त्याच्यासाठी आपण ॲडजस्टमेंटसाठी इथं होल दिलेलं आहे, तुम्हाला कसं कापायचं आहे त्या हिशोबाने आपण कापू शकतो.
बर
त्याच्यानंतर हे बोनेट दिलेलं आहे, ह्याच्यामध्ये आपण आतमध्ये ब्लेड लावलेले आहेत, याला वाय टाईप ब्लेड लावलेले आहेत.
बर
तुम्ही बघत असाल तर इथे वाय टाईप ब्लेडचं आपण याला लावून दिलेलं आहे.
बर ह्या ज्या प्लेट ब्लेड आहे या ब्लेड कशा वाय आकाराच्या आहेत का?
हा वाय आकाराचे आहेत.
बर, आणि या माझ्यामध्ये जरा हे धरून ठेवा हा, हे असं हलतात नाही का?
हा हा ह्या फ्लेक्झिबल आहेत.
बर
तर याच्यामुळे काय होतं, याच्यामध्ये दगड वगैरे आला तरी तुम्हाला काही नुकसान नाही आहे, तो दगड याच्यातनं सटकून जाईल.
बर,
हां, त्याच्यानंतर आपण याला इथं
आता बावीसशे पन्नास आरपीएम नी फिरणार की या?
बावीसशे पन्नास आर पी एमने हा फिरणार.
बर, म्हणजे असं बघितल्यावर दिसतील का ते फिरताना असे?
ते फिरताना म्हणजे तुम्हाला ब्लेड दिसतील नाही, फक्त हा रॉड दिसेल, एवढं एवढं जोरात फिरतोय, बोगा केला जातो.
का नाही दिसत? बर, इतक्या जोरात फिरतात, त्याच्यामुळे गवत का भोगा केला जातो.
त्याच्यानंतर
बरं, ट्रॅक्टरवर ताण येतो कसा?
नाही, ट्रॅक्टरवर कुठलाही ताण येत नाही, कारण हे जमिनीला टेकतच नाही, याला फक्त वरच्यावर तर गवत कापायचं आहे.
जसा रोट्यावर येतो तसा? बर बर
जवळपास तुम्ही जमिनीपासनं एक इंचाच्या वर कुठलंही असेल, मग ती हाईट पाच फूट सहा फूट असेल गवताची तरी आपण ते काटतो. इवन बाजरी वगैरे आपण याच्यातून कट करू शकतो.
बर बर
तुम्ही आणखीन इथं बघत असाल तर आपण याला ॲरेस्टर दिलेले आहेत. हे जे ही ॲरेस्टर पट्टी आहे याच्यावर आपण जे दात्र्यावाले ब्लेड लावलेले आहेत, तर गवत याच्यामध्ये गेल्यानंतर इथं लागलं की ऑटोमॅटिक याच्यावरनं कट होतं.
हो
तर ही ॲरेस्टरची सिस्टीम आपण याला ॲडिशनल देऊ शकतो.
बर बर
इथं पण आपण होल दिलेले आहेत वर, इथं पण हीच सेम इथं लावू शकतो आणि या बोनेटला लावू शकतो.
बर,
म्हणजे जेणेकरून तुम्हाला किती बारीक करायचं आहे त्या पद्धतीनं आपल्याला बारीक करता येईल. याच्यात गवत गुंतणारच नाही,
गवत गुंतणारच नाही त्याच्यामध्ये, म्हणजे म्हणजे काय म्हणतो त्याला, गुंतून ते बंद पडणार नाही का, ते कटणार तिथं तो, म्हणजे तीन ठिकाणी कटणार गवत.
बंद पडणार नाही, म्हणजे त्यात कटणार असते, शंभर टक्के कटणार असते तीन कट ठिकाणी. म्हणजे ते आता डिपेंड करते की गवत कसं आहे त्या हिशोबाने आपण हे अरेंज ॲडजस्ट करतो.
बरं, याला काढायला आणि लावायला सोपी पद्धत आहे का?
एकदम सोपी पद्धत आहे, काहीच नाही. इथं जी लॉक पिन आहे ही पिन तुम्ही काढली आणि हे लगेच ब्लेड बाहेर निघतील, तुम्ही चेंज करू शकता.
बरं, तर किती तास चालेल हे अंदाजन?
हे जवळपास तुम्ही अडीचशे ते तीनशे तास तुम्ही चालू शकता.
किती तास?
अडीचशे ते तीनशे
अडीच अडीचशे ते तीनशे तास.
तास म्हणजे जवळपास तुम्ही एका तासाला एक एकर आरामात करता, एक एकर जास्त होईल.
तर हे असं याला म्हणतात मल्चर. आणि मल्चर जरी आपल्यासाठी नवीन असलं तरी हे फायदेशीर शेतकऱ्यांना मोसमी बागेमध्ये आणि फळबागेमध्ये नक्कीच होऊ शकतं. वर वरून वरून जर मल्चर आणि रोटासारखा जर स्ट्रक्चरला असला तरी त्याच्यामध्ये भरपूर काही चेंज आहेत. रोटा गेअरवर चालतो, मल्चर हे बेल्टवर चालतं. रोट्याच्या प्लेट ज्या आहेत आणि मल्चरच्या ज्या प्लेट आहेत त्याच्यातलं फरक त्या कशा प्रकारे काम करतात तेही आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार. तर आपण आता इथे पाहतच असाल व्हिडिओमध्ये की आपण रोटावेटर आणि मल्चर दोन्हीसुद्धा आपण इथं ब्लेड दाखवलेले आहेत.
ही ब्लेड कशाची आहे आता?
हे सर हे रोटावेटरचे ब्लेड आहे
बर, हे आपल्या रुटीनमध्ये शेतकऱ्यांकडे आहे.
आहेत
बर, आता ही जी ब्लेड आहे, हे जे पाते आहेत, हे पाते तुम्हाला दिसतात ते,
हे हे आपले मल्चरचे पाते आहेत.
बर, तर हे पातं कशासाठी उप उपयोगात येतं?
याला सर आपण हॅमर ब्लेड म्हणतो. आणि हे पातं हे आपण जसं समजा गवत वगैरे राहतं रानातलं, जे तुमच्या मोसंबीतलं गवत राहतं ते गवत, गांजर गवत, त्याच्यासाठी हे फार बेस्ट आहे.
बर बर,
तर आपण हे पातं वापरतो.
आणि ह्या ज्या प्लेट दिसतात ह्या आपण ह्या आणि या सुद्धा या मल्चरच्या आहेत, बरोबर आहे ना?
बरोबर.
तर हे असंच असतं ना मल्चर?
हे असंच असते, वाय प्लस स्ट्रेट असं कॉम्बिनेशन आपण देतोय.
तर याचा फायदा शेतकऱ्यांना काय होतो?
तर हे सर मोस्टली हे याच्या उपयोगी आहे की आपण हे कपाशीच्यासाठी देतोय.
हा,
याने कपाशी कट करायला म्हणजे बेस्ट आहे. ह्याच्यात तुम्ही कपाशी, त्याच्यानंतर केळी, केळीचं जे पूर्ण खोड राहते ते सुद्धा आपण मल्चरच्या सहाय्याने बारीक करू शकतो.
बर
तर त्याला आपल्याला हे ब्लेड लावावं लागतं.
बरं, मला सांगा, सरमाड कट करायचा असेल तर कोणतं वापरता येईल याला?
सरमारसाठी पण हेच, हां
ज्वारी किंवा मग मक्का हे जर कट करायचं असेल तर, पण जर मोसंबीमध्ये मोठाला गवत असेल, काँग्रेस असेल, काचमांडा असेल, तर मग याला वापर.
त्याला हेच वापरतो आपण. हा काँग्रेस असेल, बरोबर, याला वापर.
बर, किती जाडपर्यंत गवत याने कापू शकतं?
याला तुम्ही सर म्हटलं जवळपास पकडा तुम्ही की अर्धा इंचापर्यंत जो काही असा जाळ असेल ते आपण कट करू शकतो.
बरं, मग हराळ असेल, लवाळ असेल, ते सुद्धा यांना जाईल का?
ते ते सुद्धा ते सुद्धा यांना आपण आरामात कापू शकतो.
त्याचं त्याचं कारण काय, हे जाण्याचं कारण काय, त्याचा वेग किती असतो?
त्याचा जर बावीसशे आर पी एमला हे जवळपास फिरतंय, बावीसशे पन्नास आर पी एम हे रोटेट होतं मिनिटाला, त्याच्या वेगामुळे हे कट होतं.
बर बर बर, ह्या प्लेटा तुमच्या लक्षात येतील की किती, या प्लेटा तुमच्या लक्षात येतील किती फरक आहे. ह्या आहेत या जवळ आहे. ह्या आहेत मल्चरच्या दोन्ही प्लेटा आणि या आहेत ह्या रोट्याच्या प्लेटा.
बरोबर.
रोट्याचा आर पी एम मला वाटतं किती आठशे पन्नास,
जवळपास हे दोनशे पंच्याऐंशी पर्यंत जात आहे जो पाचशे चाळीस.
दोनशे पंच्याऐंशी, बर
हा दोनशे पंच्याऐंशी आणि मल्चरचा बावीसशे पन्नास.
दोनशे पंच्याऐंशी फक्त
हा म्हणजे याच्यात तुम्ही सेट करू शकता. मल्टी स्पीडचा गिअरबॉक्स राहते तर जवळपास एकशे पंच्याण्णव पासून ते दोनशे पंच्याऐंशी पर्यंत आपण त्याला आर पी एम देऊ शकतो.
दोनशे, बरोबर, दोनशे पंच्याऐंशी आर पी एम देऊ शकतो. आणि याचा याचा बावीसशे पन्नास, तर हे बावीसशे पन्नास आर पी एमने फिरू शकतं आणि ते त्याच्यामुळे ते गवत कापतं.
बावीसशे पन्नास.